मला म्हणले लोक, तुम्ही कसं कसं काय नाव दिलं जग बदलणार? अरे ज्याचा आजा गवंडी काम करायचा, दगड फोडायचा, ज्याचा बाप ऊसाच्या फडावर जायचा, कारखान्यावर जायचा, त्याचा पोरगा एक पुस्तक लिहितो आणि त्या पुस्तकाचं अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात प्रकाशन होतं. माझं जग बदललंच नाही या बापाने, माझं जग बदललंच नाही या बापाने. अरे तसंच या देशातल्या प्रत्येक माणसाचं जग बदलण्याचं काम ह्या बाप माणसाने केलेलं आहे, हे या पुस्तकात मांडलेलं आहे आणि त्यासाठी तुम्हाला ते पुस्तक वाचावं लागेल. तुम्ही हा जो इतका मोठा महोत्सव आयोजित केलेला आहे, आता मी पुण्यात, माझं गाव करमाळा आणि माझ्या पुस्तकाचा महोत्सव होतोय कल्याणमध्ये. सोपी गोष्ट नाहीये ही. मगाशी आमच्या नितीन दादा म्हणलं त्यांच्या भाषेत खणखणीत काय त्यांना, आमच्या गावात मला कुत्रं विचारत नाही. तुमची तसं म्हणलं तुम्ही, आमच्या गावात यंदा जयंती झाली. काय दादा गीते दादा, आपल्याकडे जयंती कशा होते सोलापूरला जयंती झाली. मला फोन केला पोरांनी, म्हणले सगळ्यात जास्त वर्गणी तोच द्यायला पाहिजे. म्हणले तू एवढा का फिरतो, इतकं पुस्तक खपलं, एवढं द्यायला पाहिजे. म्हणलं देतो, पाठवली वर्गणी. आणि मग याला पोरांनी काय सांगितलं फोन करून, ते म्हणले दोघा तिघांनी असं म्हणले गावात सत्कार कोणाचाच करायचा नाही जयंती. ते म्हणले काय काय नाही वाटलं की तुझा सत्कार करावा लागेल तुझं पुस्तक गावलं. अरे म्हणले मला गावात बोलूच नका तुम्ही जयंतीला, मला त्या दिवशी रिकामाच नाहीये मी. आपल्याकडं म्हणजे केलं गावात अशा परिस्थिती आहे सगळ्याकडं, तर त्याच्यामुळं वर्गणी तर आपल्याकडे सगळ्यात जास्त पाहिजे, पण आपल्याला आपल्या गावातली माणसं चांगली म्हणतील असं अपेक्षा करू नका. हे काम आपल्याला करत राहायचंय. हा समाज, हा देश बाबासाहेबांनी बदललेला आहे आणि हा जग बदलणारा बाप माणूस आपल्याला खऱ्या अर्थानं घराघरात पोहोचवायचा आहे आणि ते आपण सगळेजण करत राहूया.